सांगली जिल्हा आटपाडी येथून मी ज्येष्ठ पत्रकार सादिक खाटे आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व खासदार आमदार महोदय त्याचबरोबर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर जिल्ह्यातील संसद सदस्य विधिमंडळ सदस्य या सर्वांना उद्देशून तसेच राज्याचे मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना या संदर्भाने जो मी आता विषय मांडणार आहे त्या संदर्भाने पाठवलेल्या निवेदनाला उद्देशून त्या निवेदनाला समोर ठेवून मी एक महत्त्वपूर्ण प्रश्नाकडे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं लक्ष वेधू इच्छित आहे सांगली जिल्ह्यातील आटपाळी तालुक्याच्या राजवळी गावामध्ये तीन टी एम सी क्षमतेचा म्हसवड तलाव या नावाने एक तलाव आहे अठराशे शहात्तर ते अठराशे एकोणऐंशी या दरम्यान तत्कालीन ब्रिटिश सरकारने या तलावाची उभारणी केली हा या तलावाचं पाणलोट क्षेत्र सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातल्या परिसरामध्ये आहे तर या तलावाचा मुख्य भरावा भिंत आणि थोडंसं पाण्याचं क्षेत्र आणि तलावापुढील जवळजवळ पंधरा किलोमीटर जो तलावाचा एक मुख्य कॅनाल पंढरपूर प सांगोलकडे गेला आहे तर त्या कॅन कॅनॉलच्या पंधरा किलोमीटरपर्यंतची हद्द ही आटपाणी तालुक्यातल्या तालुक्याची आहे मला सांगायचं तात्पर्य या निमित्ताने एवढंच आहे की जवळजवळ एकशे चाळीस वर्षापासून हा अस्तित्वात असलेला राजवडी गावातला तलाव त्याचं नाव आहे म्हसवड तलाव जे म्हसवड गाव या राजवडी तलावाच्या राजवडी गावापासून वीस किलोमीटर लांब अंतरावर आहे वास्तविक या तलावाचं नाव राजवळी तलाव असणं गरजेचं होतं या नावाच्या माध्यमातून आठपाडी तालुक्याला प्रत्यक्षरित्या केलं गेलेला गेले हा पहिला अन्याय आहे दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा याला मान मांडायचा की या तलावाचं जवळजवळ नव्वद टक्केपेक्षा जास्त पाणी हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि पंढरपूर तालुक्याला जात होतं साधारणत अठराशे ऐंशी ते एकोणीसशे बत्तीसपर्यंत या तलावाच्या पाण्यानं पंढरपूरकरांची तहान भागवली जायची या तलावाचं पाणी पंढरपुरातील पद्मावती तलाव नावाने जो जुना तलाव होता त्या तलावात पाणी जायचं तिथून या संपूर्ण शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा हा होत होता साधारण बावन्न वर्षे नंतर एकोणीसशे बत्तीसला पंढरपुरामध्ये भाडघर धरणाचं पाणी आल्याने या राजवाडीच्या पाण्याचं तिकडं जाण्याचं जे पाणी जात होते ते बंद करण्यात आलं राजवडीचं पाणी अगदी पंढरपुरापासून खाली गोपाळपूरपर्यंत जात होतं तर बत्तीसला हे पाणी पंढरपूरकडे जाणारं शहराला मिळणारं बंद करण्यात आलं तथापि या राजवडी तलावाचं नव्वद टक्के पाणी आज अखेर हे के सांगोला आणि पंढरपूरच्या काही भागाला जात होतं नंतर मला कळलं की पंढरपूरच्या काही भागाला जाणारं पाणी हे बंद केलं पण सांगोली तालुक्यातल्या बहुतांश गावामध्ये हे पाणी जात आहे आता आटपाडी तालुका राजवडीपासून साधारणतः तीस किलोमीटर परिगामध्ये येतो साठ गावे आहेत पण एकोणीसशे अठराशे चाळीसपासून अठराशे ऐंशीपासून आज अखेर एकशे चाळीस वर्षामध्ये या साठ गावातल्या एक तुरळक पाच सहा गावांना वगळलं तर सर्वच गावांना या राजवाडीच्या पाण्यापासून वंचित ठेवून घे ठेवण्यात आलं याचा परिणाम काय झाला तर आटपाडी तालुका हा पिढ्यान पिढ्याचा दुष्काळी तालुका म्हणून शासन दरबारी नोंद आहे या पाणी नसल्यामुळं या आटपाडी तालुक्यातली हजारो कुटुंब की पाणी नाही तिथं जगता येईना शेती करता येणार जरावणारचं संगोपन करता येणार म्हणून हजारो कुटुंबांनी या आटपाळी तालुक्यातून स्थलांतर करून अन्यत्र आपला बस्तान बसवण्याचा प्रयत्न केला हजारो कुटुंब हमालीसाठी मुंबईमध्ये पोर्ट ट्रस्टमध्ये काही गेली तर हजारो कुटुंबांनी गलाई व्यवसायाच्या निमित्तानं संपूर्ण देशाभरामध्ये आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न केला शेकडो कुटुंब दरवर्षी आपली शेकडो मेंढ मेंढ्या घेऊन अगदी कळ इकडं कोकणापर्यंत आणि इकडं उस्मानाबादपर्यंत जात जवळजवळ सहा सहा महिन्यांची भटकंदी केली जाते कित्येक कुटुंब हे गिरणी कामगार म्हणून विटा हलकरजी मुंबई सुरत अहमदाबाद इतके ठिकाणी जात सांगायचात तात्पर्य काय केवळ पाण्यानं आमच्या जवळजवळ सात पिढ्या या आठवड्या तालुक्यातल्या पाण्याबाई उद्ध्वस्त झाल्या वाटेल तितकं भयानक यातना यांच्या वाट्याला आल्या आणि पाणी उशा उषा असलेलं पाणी मात्र आम्हाला राजवाडीचं मिळू शकलं नाही माझं सरकारला लोकप्रतिनिधींना या निमित्ताने एवढंच सांगणं आहे की मी ह्या निमित्ताने तीन चार मागण्या नोंदवतो आहे पहिल्यांदा राजवाडी गावात असणारा हा मसवड तलाव याचं नाव बदललं जावं या तलावाचं नाव राजवाडी तलाव केलं जावं या राजवाडी तलावाचं विभागीय कार्यालय खलटललं आहे ते रद्द करून सांगलीला जलसंपदा विभागाकडे हा तलाव वर्ग करावा त्याचबरोबर पंढरपूरला जे उपविभागीय कार्यालय आहे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरला ते बंद करून आटपाडी या गावामध्ये हे उपविभागीय कार्यालय सुरू केलं पाहिजे तसेच सांगोल तालुक्यातला महूद येथे शाखा कार्यालय ते शाखा कार्यालय राजवाडी गावातच सुरू करावं अशा माझ्या ह्या दोन तीन सुरुवातीच्या मागण्या आहे आणि हा तीन टी एम सी क्षमतेचा गाळ तलाव आज जवळजवळ दीड दीड टी एम सी क्षमते इतक्या गाळानं हा भरलेला आहे हा जर गाळ काढला आणि पडीक जमिनी शासकीय जमिनी यावर जर गाळ संपूर्ण ओतला तर जवळजवळ शेकडो हेक्टर जमीन ही सुपीक बनू शकते शिवाय गाळ काढल्यानं तलावाचा पाण्याची क्षमता वाढू शकते पाणी वाढू शकते आणि सगळ्यात एक महत्त्वाचा मला इथं मुद्दा अधोरेखित करायचा आहे की आटपाडी तालुक्याच्या उन्हाची घनता ही राजस्थानमधल्या जैसरमेल शहराच्या बरोबरी इतकी आहे या उन्हाच्या घनतेचा हा जर आपण सौर ऊर्जेसाठी जर उपयोग करून घ्यायचा ठरलं तर आटपाडी तालुक्यातील सर्व तलाव राजवाडी तलावाचा जो पाणलोट क्षेत्र आहे तो परिसर राजवाडी तलावाचे सर्व कॅनल राजवाडी तलावाच्या बरोबर आटपाडी तालुक्यातील इतर सर्व तलावाचे कॅनल अगदी उद्यापर्यंतचा परिसर या दरम्यान जर सौर ऊर्जेवर वीज निर्मितीचे अनेक प्रोजेक्ट टाकले गेले आणि त्यातनं प्रचंड वीज निर्माण केली तर करोडो रुपयाचं अर्थार्जन सुद्धा सरकारला मिळू शकतं त्याचबरोबर आठवाड तालुक्यामध्ये प्रचंड अशा अनेक डोंगर रांगा आहेत या डोंगर रांगावर जर पवन चक्क्या उभारल्या तर त्या पवनचक्क्याच्या माध्यमातून सुद्धा प्रचंड वीज निर्माण होऊ शकते आणि हाही पैसा सरकारला मिळू शकतो माझी या निमित्ताने एक मागणी आहे की संपूर्ण आठवाडी तालुक्यामध्ये सौर आणि पवन ऊर्जेच्या माध्यमातून या तलावावर या कॅनलवर आच्छादन निर्माण करावं जेणेकरून होणारं प्रचंड पाण्याचं बाष्पीव रोखलं जाऊ शकतं शिवाय प्रचंड वीज मिळाल्यामुळे प्रचंड पैसाही सरकारला उपलब्ध होऊ शकतो आणि या पैशाच्या माध्यमातूनच राजवाडीपासून म्हसवळकडे म्हसवळच्या जवळ कारखेलपासून जो निरेजा कॅनल खाली सोलापूर जिल्ह्यात गेला आहे तो सतत बारमाई भरून वाहत असतो या कारकिलपासून जाणाऱ्या निरजा कॅनालचा एक कालवा कडून राजवेत पाणी आणलं आणि ते पाणी राजवडीचा आणखी एक कालवाकडून आटपाडी तालुक्यातल्या सर्व तलावांना एक जोडत आणि खाली भुजपर्यंत नेलं तर संपूर्ण तालुकाभर हे पाणी राजवाडीचं फिरू शकतं तलावजवळच्या माध्यमातनं तर माझं असं सरकारला खास विनवून आहे एकशे चाळीस वर्ष आमच्या हो उश्याला असणाऱ्या या तलावाचं आता तरी पूर्ण पाणी किंवा बहुतांश पाणी आटपाडी तालुक्यातल्या सर्व तलावाच्या माध्यमातून आटपाणी तालुक्यातल्या प्रत्येक गावाला देण्याचा सरकारनं प्रयत्न करावा आणि बारमाई तलाव केल्यानंतर त्यात आणखी पाणी सध्या देत असल्यानं त्या पाण्यावर कोणा सांगून तालुक्यातली किंवा आणखी कुठल्याही तालुक्यातली तुम्ही गरज भागवावी आमचा त्यांना काय विरोध असल्याचं काही कारण नाही या महत्त्वाच्या प्रश्नावर मी सरकारचं लक्ष वेधतोय अरे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर जिल्ह्यातील संसद सदस्य आणि विधिमंडळाचे सदस्य तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संसद सदस्य विधिमंडळ सदस्य यांना मी हात जोडून एक विनंती करतोय एकशे चाळीस वर्षापासून आटपाडी तालवटल्या तालुक्यावर झालेला राजवडीच्या पाण्याच्या अनुषंगानं जो मोठा अन्याय झाला आहे या अन्यायावर आपण महाराष्ट्र सरकारचं लक्ष वेधावं अगदी विधिमंडळ सदस्यांनी या प्रश्नावर विधिमंडळामध्ये सरकारला प्रश्न विचारावेत आणि हा प्रश्न मार्गी लावून राजवाडी तलावाचं बहुतांश पाणी हे अटपाळी तालुक्यात कसं येईल हे बघावं राजवाडीत तलाव मसोड हे नाव बदलून राजवाडी तलाव हे नामकरण व्हावं विभागीय कार्यालय फलटणचं सांगलीला व्हावं उपविभागीय कार्यालय अटपाणीला व्हावं आणि शाखा कार्यालय हे राजवडीत व्हावं शिवाय याचा तलावाचा गाळ काढला जावा आणि हुरबडी किंवा कारखील कारकिलपासून गेलेल्या निरेंच्या पाण्यानं हा राजवडी तलाव बारमाही करावा आणि हे संपूर्ण तलावाचं व्यवस्थापन पुन्हा एकशे चाळीस वर्षानंतर होईना आटपाडी तालुक्याच्या सोयीचं बनवावं हे यासाठी खास या, या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधीनी आटपाडीचा आवाज बोलून आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली ताकद आपली शेतीपणाला लावावी एवढीच या सर्व लोकप्रतिनिधींना आम्ही अगदी अंतःकरणपूर्वक विनंती करतो आग्रह करतो आणि या निमित्तानं या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना या राजवडीच्या प्रश्नाच्या संद संदर्भाने मी त्या सर्वांना एक आवाज देतो आहे की आपण आमचे पाठीलेखी बना आपण आम्हाला न्याय मिळवून द्या एवढं या निमित्तानं मी बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय मानदेश जय आटपाडी जय राजवळी तलाव नमस्ते